खर्डा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे चौतीसवी जयंती लहान मुलांना शालेय साहित्य आणि मिठाई खाऊ देऊन साजरी करण्यात आली. आज देशभरात मोठ्या उत्साहात भीम जयंती साजरी केली जात आहे. यानिमित्त खर्डा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आणि माजी ग्रामपंचायत सदस्य स्वर्गीय बाबासाहेब मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, स्वर्गीय बाबासाहेब मोरे यांना पुष्प अर्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजक गणेश भाऊ जाधव मित्र मंडळ, साठेनगर, खर्डा, शिवपठ्ठन, तर प्रमुख उपस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब गट तालुका अध्यक्ष विजयसिंह गोलेकर, भाजप जिल्हा उपाध्यक्ष रविदादा सुरवसे, स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष सुनील लोंढे, कृषी उत्पन्न बाजार समिती जामखेड संचालक वैजनाथ पाटील, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश गोलेकर, दादा जमकावळे, ग्रामपंचायत सदस्य दीपक जावळे, राजू मोरे, संतोष थोरात, दत्तराज पवार, शंकर शेठ गुळवे, राजेन शेठ शहा, गोटू कांबळे, दादा जावळे, भैया गायकवाड, अण्णा जावळे, भीमराव घोडेराव, बाळासाहेब शिंदे, विलास जाधव, दादा मोरे, अखिलेश शिंदे, शंकर गायकवाड, किरण गायकवाड, अतिश जाधव, अशोक डाडर, सचिन जाधव, सोनू डाडर, गणेश मोरे, मोनू डाडर, समाधान जाधव आणि सर्व मित्र समूह बहुसंख्य उपस्थित होते.
आलेत ना, चला.